त्याला पत्र दिलं, संस्थेने पत्र दिले का ते अठ्ठावीस तारखेपर्यंत आम्ही कायम कायम करण्याचा प्रस्ताव घेतो.
बरं. काय दिलं पत्र संस्थेनं? तुमच्याकडे आहे का राहुल?
साहेब, आमच्या कार्यालयात तात्काळ
नाही नाही कातंगडे म्हणून समाज कल्याणचे.
आलं आलं नाही नाही विषय ना कसं आहे
हाजरी मस्टरवरती तात्काळ सह्या घेऊन तात्काळ वेतन देत या कार्यालयात सादर करावे असं पत्र
हम्म.
हा.
तुम्ही दिलं
मुख्याध्यापकांना दिलेलं आहे.
नाही ते दिलं. आता संस्था काय आलंय दादा, कायमचा प्रस्ताव असल्याशिवाय आपल्याला पुढे करता येणार नाही.
हे हे
तर प्रस्ताव देत नाहीत ना ते.
हा, पण ते अठ्ठावीसला देतो असं
प्रादेशिक आयुक्तांनी दिलेलं आहे.
नाही, विषय काय आहे, जर संस्था जाणीवपूर्वक प्रस्ताव देत नसतील तर त्यावर कारवाई तुम्ही पगार थांबवा त्यांचे.
त्यांना. हां, नाही त्यांचं कारवाई करतो ना.
साहेब, एक विषय असा बी आहे,
हां, संस्थेने दिलंय, आपण आता सुनावणी परत लावतोय.
तर हे एक पत्र दिले संस्थेने त्या दिवशी.
मी आजच्यासाठी पत्र दिले त्यांचं.
नाही,
विषय त्याचा नाही मग.
हे पत्र फ्रॉड आहे बरं का. हे दिलेलं हे दिलेलं पत्र फ्रॉड आहे.
ठीक आहे, मा- माझं काय मत आहे, आपल्याला लिगली हाय हायकोर्टाचा आदेश काय,
संस्था नाही ह्याचा आहे
पीठासीन शाळा न्यायाधिकरण सोलापूर.
शाळा
काय न्याय अधिकाराचा आदेश काय,
अं, ह्यांना जॉईन करून घ्या म्हणून.
जॉईन करून ह्यांचा हजेरी मजदूर सह्या घ्या.
हो हो.
तर त्याच्या आधारे तुम्ही पण पत्र दिलेलं आहे मी
हो दिलं दिलं.
पण
कधी कमीत कमी पंचवीस तेरा पाचला दिलेलं आहे.
हो हो.
त्यामुळे तुम्ही सह्या घ्या आणि ते तात्काळ सादर करा. मग ह्या ह्या पत्रावर जर ती कारवाई करत नसतील तर तुमच्या सहीनं जे त्यांना अनुदान जातंय, त्याच्या पगार जाते, थांबवलंय का तुम्ही?
सर, त्याच्यावरनं आपण प्रस्ताव, प्रशासकाचा प्रस्ताव पाठवलेला आहे आपण वर.
त्यांचा प्रशासकांचा प्रस्ताव
नाही,
ठीक आहे
येणार आहे आता.
प्रशासकाची ही वेगळी वाट झाली साहेब, ही वेगळी वाट
हो, प्रशासक कधी होईल त्यावेळेस होईल.
सर
आहे.
तुम्ही त्यांचं अं, हे थांबवा ना.
दादा, अडचण काय माहिती आहे का?
हां
प्रादेशिक आयुक्त साहेब,
प्रयोगशाळा परिचर पहिल्यांदा हे होते,
बर,
एक एक मिनिट
त्यांनी राजीनामा दिलेला नाही आणि ह्यांची पदोन्नती झाली.
पुढे सर, ही संस्थेचं काम करताना संस्थेचं
अरे त्यांचं
ऐका ऐका, तुम्ही तसं
काम करताना मी सांगतो
ऐकू द्या त्यांना.
बोलू नका, ऐका ऐका.
ना, मी तुम्हाला प्रशासकीय समितीतच बोलतो.
दोन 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 मिनिटं थांबा.
तर एक ॲडिशनल
ही संस्थेचे
थांबा,
साहेबांच्या
पैसे घेऊन काम करतात.
एकच मिनिट थांबा.
ॲडिशनल साहेबांची सुनावणी झालेली आहे. त्याच्यामध्ये एक ऑर्डर झालेली आहे की ह्यांना रिव्हर्शन केलेलं आहे त्या ऑर्डरमध्ये.
त्यांना बर, हां
हां, मग रिव्हर्शन झाल्यावर अं, परिचर म्हणून ह्यांना अं, पहिल्या पदावर जॉईन व्हा म्हणून आदेश दिलेले आहेत आपण तिथून.
हा,
झाले का जॉईन? मग
पण हे जॉईन झाले नाहीत. त्यांच्या जागेवर ह्यांची ऑर्डर असल्यामुळं हे जॉईन झालेले नाही.
एक मिनिट, एक मिनिट, पूर्ण सांगा साहेबांना, साहेबांना पूर्ण सांगा.
मग ह्यांचं दोन
साहेब, मी पण बोलतो.
त्यांचं त्यांचं
वर्षासाठी दोन वर्षासाठी परिवीक्षाधीन कालावधीत ह्यांची ऑर्डर होती.
बर,
पण ह्यांची ऑर्डर झाल्यामुळं आणि एकाच पदावर दोन व्यक्ती कसे घेणार?
एकच व्यक्ती घेणार.
हां, मग तो प्रॉब्लेम आहे.
आणि अधिकृत अधिकृत तिथं मंजूर नाही या संस्थेत.
मेन प्रॉब्लेम तो आहे. आमचा ऑफिसचा अडचण ती आहे.
नाही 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 मला तुम्ही तुम्ही
तर आता माझा माझी माझी बाजू मांडण्यासाठी एक पाच मिनिटं द्या साहेब.
बरं, हां.
विषय झाला, यांचं दोन वर्ष पर्यवेक्षकाधीन कालावधीचं यांचं वेतन मिळालेलं आहे. दोन वर्ष आठ महिने यांनी मस्टरवरती सह्या आहेत. वरचे आठ महिने यांचे डी सी पी एस अकाउंटसाठी टायमिंग गेला, सहा लोक होते एकंदरीत हे. नंतरला एक मे पासून कुठलीही प्रशासकीय चौकशीमध्ये काही न कळवता आडमुठ पद्धतीने यांचा दादागिरीने सह्या बंद केल्या. यांनी शाळा न्यायाधिकरणमध्ये गेले. माझा आदेश फेब्रुवारीमध्ये झाला, मी पण शाळा न्यायाधिकरणमध्ये गेलो, कारण एक कर्मचारी म्हणून एम ए पी एस ऍक्टनुसार मला कायद्याने न्याय मागण्याचा अधिकार आहे, म्हणून मी त्या अधिकाराने शाळा न्यायाधिकरणमध्ये गेलो. पूर्ण ही पिटिशन माझ्या बाजूने मंजूर केली गेली. यांचंही तिथं म्हणणं आलेलं आहे आणि संस्थेचंही म्हणणं आलेलं आहे, माझंही तिथं म्हणणं गेलेलं आहे. एम एफ एक्स ऍक्ट कलम नऊ नुसार ही पडताळणी झालेली आहे आणि कोर्टाने निकाल दिलेला आहे. दुसरा विषय, माझी सुनावणी मंत्रालयात झालेली आहे. मंत्री महोदयांच्या उपस्थितीत त्यांनी स्वतःने घेतलेली आहे. मंत्र्यांनी माझ्या बाबतीमध्ये शाळेवरती प्रशासक नेमण्याचा सांगितलेला आहे आणि त्याद्वारे प्रशासक नेमण्याच्या भेटीदरम्यान प्रादेशिक उपायुक्त अविनाश देवसटवार साहेब शाळेवर आले. आल्यानंतरला सगळी चौकशी झालेली आहे, सगळं अहवाल आयुक्तालयाला पाठवलाय. आयुक्तालयावरून आता मंत्रालयात जाईल आणि अगदी थोड्या पुढच्या आठवड्यात प्रशासक घोषित होईल. तो माझा विषय झाला. यांचा जो नवरा बायको राहिला म्हणजे संविधान किंवा बाबासाहेबांचा कायदा असा म्हणतो का की हा नाही संस्थेचं काम अधिकाऱ्याने करणं योग्य आहे का?
हे मला मला एक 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 मला फक्त एक माझं क्लिअर करा
हा सर, हो.
हा सर,
की एकाच पदावर दोघ आहेत काही?
हो, एकाच पदावर दोघं आहेत.
काही पदं वेगवेगळी आहेत?
नाही नाही, एकच पद आहे.
नाही, माझा अधीक्षक पदावरती नेमणूक झाली आहे साहेब.
प्रयोगशाळा परिचरच ह्यांचं पद आहे आणि ह्यांचं पण पद आहे.
मला चौदा वर्ष झाले सेवेला.
मग या दोघा त्या दोघाला वेगवेगळे घेतलेलं आहे का संस्थेनं?
हो.
संस्थेनं काय केलं, ह्यांना पदोन्नती दिली, पण ती चुकीच्या पद्धतीने, पदच नसताना पदोन्नती दिली.
आणि माझ्या अगोदर
बर,
मग ते आमच्या लक्षात आल्यानंतर
माझ्या अगोदर दोन हजार अठरा पासून.
एक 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 थांबा जरा.
हा
मग ते ऑफिसच्या लक्षात आल्यानंतर
त्यांना काय प्रयोगशाळा पर
हे पहिल्यांदा हे प्रयोगशाळा परिचर होते दोन हजार एकवीस पर्यंत.
बर हम्म.
दोन हजार एकवीसला त्यांचं पदोन्नती दिली, त्यांना वसतिगृह अधीक्षक म्हणून नेमलं.
पण अधीक्षक पद यांच्या ह्यात आहे का?
अधीक्षक पद त्यांच्या संच मान्यतेत नाही.
मला मला एका वाक्यात सांगायचं, एक एक थांबा.
हा हा हा
तुम्हाला जी पदोन्नती दिली होती संस्थेनं ती पद तुमच्या संच मान्यता संस्थेच्या किंवा शाळेच्या आहे का?
हो साहेब. हा, मला प्रशासकीय मान्यता दिली यांच्या कार्यालयात.
तुम्हाला मी काय विचारलंय तुमचं बाजू सांगा, ती म्हणजे नाही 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 नाही
समाज कल्याण समाज कल्याण कार्यालयाच्या
ऐका ऐका ऐका, तुम्ही गोल फिरवू नका.
मला
एक मिनिट, एक
ऐका ऐका, तुम्ही हे आहे चांगलं.
माझं माझं मला मला माझ्या प्रश्नाचं नेमकं उत्तर द्या तुम्ही.
हा हो हो
जी तुम्हाला अधीक्षक म्हणून पद पदोन्नती दिली होती ते पद तुमच्या संस्थेच्या संच मान्यतेत आहे का?
आहे आहे यांच्याच कार्यालयाने दिलेले चौदा पदाची मान्यता आहे.
आहे का?
नाही सर, नाही.
हो. आणि जर राहिली तर या जागेवर कारवाई करताय का साहेब तुम्ही?
आणि ऑर्डर झाली सर, ॲडिशनल सीओ साहेबांकडे ऑर्डर झाली याची.
साहेबांना विनंती करतो मी.
मी आपल्याला एक ते ऑर्डर दाखवतो.
हा
दोन मिनिट थांबा ना,
फक्त
आणि आणि
मला फक्त विषय
समजून घ्या,
आणि दुसरा विषय
समजून घेऊ द्या.
प्रश्न समजून घ्या.
असा बी साहेब, माझ्या अगोदर अधीक्षक पदावरती साहेब, माझ्या अगोदर याच पदावरती दोन हजार अठरा पासून दुसरा व्यक्ती होता, चंद्रसेन गवडी.
ते आता मागच्यानी सर चुकीचं केलं.
तो प्राथमिक विभागाला पदोन्नतीने गेलेला आहे. तो माणूस आहे व्यक्ती, आणि त्या जागेवरती मला यांनी पदोन्नती दिली, यांच्याच कार्यालयाने प्रशासकीय मान्यता दिलेली आहे.
हे बघ,
मग साहेब जर पहिलं पद माणूस होता तिथं कार्यालयात, मग संस्थेनं
हो हो साहेब,
नाही नाही,
कसं पदोन्नती दिली?
हो. संस्था आणि कार्यालय दोषी आहे साहेब याच्यात काय असेल
हा मग ते सर सगळं जे आहे का हे चुकीच्या पद्धतीनं झालं की आता ॲडिशनल साहेबांच्या इथं सुनावणी झाली त्या बाबतीमध्ये तेरा पदं मंजूर आहेत. त्याच्यामध्ये शिक्षक, लिपिक, परिचर, शिपाई, स्वयंपाकी, मदतनीस आणि कामाचे, त्याच्यामध्ये अधीक्षक पद मंजूर नाही.
पहिलं जे ते सांगते मग ते पगार
ते चुकीचं आहे. त्यांची वसुली होती किंवा कारवाई होईल त्यांच्या ह्याच्यावर.
या नाही, साहेबांना तुम्ही हे सांगा ना, याच याच आदेशाला चॅलेंज दिली असं
आता ते कसं आहे सर, अगोदरच्या लोकांनी जे काय केलं ते निदर्शनास आल्यानंतर हे सगळं घडामोड घडली.
नाही सर. मी इथं पूर्ण शाळेची चौकशीसाठी एक पत्र दिलेलं आहे, त्यानुसार यांनी चौकशी केली नाही, फक्त माझं पद काढलंय तसं.
मग इथं ॲडिशनल साहेबांनी काय दिले आदेश, की आदेश यांचं गिराशांनी देण्यात आले वसतिगृह अधीक्षक पदावरून पदोन्नती हे नियमबाह्य असल्याने त्यांना अदा करण्यात आलेली वसुली करण्यात यावी आणि गिराशांनी देण्यात पदोन्नती रद्द करावी
साहेब तुमच्याकडे आलेलं आहे दहा फेब्रुवारीचा अर्ज, तुम्ही पत्र दिलेलं आहे यांना, ते चौकशीचा माझा पंधरा मुद्देनुसार आहे.
हम्म.
असं दिलेलं आहे.
बरं आता बरं आता ठीक आहे.
साहेब हा विषय असाच आहे
मग सर
ॲडिशनल सीओने जो आदेश दिला त्याला तुम्ही मंत्रालय चॅलेंज केलं,
याला आपला कोर्टात त्याच्या बा माझ्या बाजूने निकाल झालेला आहे.
बरं कोर्टात, मग कोर्टानं काय निकाल दिला त्याचं बघ कॉपी.
पीठासीन अधिकाऱ्यांनी दिलेली ऑर्डर,
नाही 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 ह्याला ॲडिशनल
त्यांना माहिती की त्यांच्या कार्यालयात दिलेलं आहे.
हां ह्यांनी दिलेली,
दिली काय ऑर्डर आहे ती?
हा मग ते सांगा ना साहेब, कोर्टाने दिले आणि मंत्रालयात बी सुनावणी झाली आहे.
ते कोर्टाने दिले की जॉईन करून घ्या, पण एका पदावर कसं जॉईन करून घेणार
ठीक आहे ना, मग को- कोर्टाच्या आदेशाचं पालन करावं लागेल ना तुम्हाला.
आणि हो
सर, एका पदावर दोन?
अ, बरोबर आहे.
नाही, तुम्ही तसं बोलू शकत नाही सर, तसा स्टेटस नाही ना,
मग तुमच्या वकिलाचं सरकारी
नाही नाही, मग आता ते म्हणणं
तुम्हाला अधिकारच नाही ते बोलण्याचा.
ऐका की, मग
सादर करायचं चालू आहे.
बोलत आहे बघा, बोलण्याचा अधिकारच नाही.
तुम्ही सरकारी वकिलांचे म्हणणं सादर केलं, तुम्ही जे मला सांगायला एका
हम्म,
मंत्रालयाच्या प्रमुख कार्यालयाने
पदावर का जॉईन करायचं,
हम्म, हम्म.
दखल घेतली ना.
कोर्टात सांगायला पाहिजे ना मग.
हो सगळी बाजू मांडली सर यांनी,
सांगितलं होतं सर तिथं, पण सादर केलेलं होतं आपण.
असं कसं
आहे की सर आपल्याकडे म्हणणं आहे आता आहे.
कोर्ट मेरी सबमिटेड असतं कसं ते
सगळी बाजू मांडली.
हां,
तर तिथं वकील नाही चालत होत. मी जी माहिती घेतली ना, तिथं वकील नाही चालत आपला.
का
नाही म्हणणं मांडलंय सर आपल्या कार्यालयात,
पण फक्त म्हणणं मांडावं
कार्यालयात
म्हणणं मांडलेलं आहे,
लागतं, फक्त म्हणणं
म्हणणं सादर केलेलं आहे.
लेखी स्वरूपामध्ये सगळं म्हणणं मांडलेलं
लेखी मांडावं लागतं.
म्हणजे स्कूल ट्रिब्युनलमध्ये निकाल दिलाय का?
हां, स्कूल ट्रिब्युनलने,
हा, फुल ट्रिब्युनल आहे आणि
सोलापूर स्कूल ट्रिब्युनलने निकाल दिलेला
बरं आता ह्यात काय करते ते सांगा मला.
आहे. सर
बरं ठीक आहे, ह्यांचं थोडं वेळ आपण
नाही माझा विषय काय, माझा विषय तुम्ही
आता
हा विषय वेगळा, ह्यांचा ह्यांच्या विषय सांगा आता, जाऊ दे.
हा बरोबर आहे ना साहेब,
उपोषणाला ही बसली नाही, त्यांचा नवरा म्हणून सोडून द्या यांचा विषय, म्हणजे ह्यांचा विषय तुम्ही अं, बाजूला ठेवा.
कायदा जे म्हणताय ते बोला तुम्ही, फक्त माझा वगळून द्या, मी मी नाही म्हणून समजा.
त्यांची प्रोसिजर काय करावं लागेल ते संस्थेचं सांगू.
आता ह्यांचं सांगा मला, आता जे उपोषण करते त्यांचं सांगा मला.
हं. आता सरांनी एक सुनावणी ठेवलेली वीस
सुनावणी
नाही नाही, उपोषणकर्त्यांचं
तारखेला,
त्यासाठी त्यासाठी
त्याच्यासाठी.
लिगल आहे का
हा हे महत्वाचा मुद्दा आहे, हे महत्वाचा मुद्दा आहे साहेब.
हे सांगा फक्त मला, लिगल आहे का? ह्यांचा विषय तुम्ही घेऊच नका, जाऊ द्या.
आता सर हां, पण त्या पदावर एक व्यक्ती असल्यामुळं सर, एक व्यक्ती ऑलरेडी त्या पदावर
ही जी बघू काय म्हणजे मंत्रालय कोर्ट
मग तसं लिहून द्या ना सर तुम्ही.
जॉईन आहे, पण ह्यांनी जर ह्या दोघांपैकी
हा हे पण आपलं म्हणणं आहे.
थांबा थांबा बोल.
एक जणांनी जर रिझाईन दिलं परिचर पदाचं, समजा ह्यांनी रिझाईन दिलं, यांचं वर ह्यांचं म्हणणं आहे की मी वसतिगृह अधीक्षक आहे, मग वसतिगृह अधीक्षक आहे
हम्म
हे चौदा पदाचं संच मान्यता आहे हे समाज कल्याण कार्यालयाचं
तर परिचर पदाचं जे आहे कुठं तरी करा की आदेश त्यांना आता कोर्टाचा आदेश मानल्यावर
कायम म्हणून प्रशासकीय मान्यता मला दिलेली आहे. ही कायम म्हणून प्रशासकीय मान्य अधीक्षक पदावरती माझ्या अगोदर चंद्रसेन गवळी होता आणि यांनी माझा परिवार उपाशी ठेवला.
कोणी दिलेले जिल्हा समाज कल्याण अधिकारी. आता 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 मला सांगा, इथं जी आहे हे हे पत्र कोणाचं आहे? एकवीस पत्र, हे चुकीचं आहे का?
हां सर, हे सगळं
हे पदच नाही.
याच्यावर चौकशी चालू आहे. हां, ह्याची सगळी चौकशी चालू आहे कमिशनर लेवल.
नाही नाही एक मिनिट, हे बघा, हे दहा फेब्रुवारीचं पत्र दिलेलं आहे, याच्यामध्ये प्राथमिक विभागाला प्रादेशिक आयुक्ताच्या पूर्ण प्राथमिक विभागाला संच मान्यता नाही.
तुम्ही ते प्रोसिडिंग दाखवलंय, प्रोसिडिंग दाखवलंय, संच
यांना चौकशीची मागणी मी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस
त्याच्यात हे सगळं
मान्यता कोणाची आहे ती?
पासून केलेली आहे.
झालं.
मावाकाची आहे का ती
नाही नाही, आपलं ह्यांचे प्रादेशिक उपायुक्त समाज.
त्यांची?
हो.
मग ही पत्र जी दिलं त्यावेळेस समाज कल्याण अधिकारी कशा आधारे दिली?
हं.
बरं, प्राथमिकचं
ते आता सर त्यावेळेस कशाच्या
मग आता
नाही
आधारे दिलं?
आता
नाही हे पण नाही सर. प्राथमिक विभागाचा कशा आधारे दिले ते बी सांगा साहेबांना जरा.
हं.
पूर्ण प्रादेशिक आयुक्ताची संस्था मान्यताच
हे खरं का ते खरं?
आता सर हे जे आहे ते आम्ही सगळं ते शासन निर्णय दोन हजार तेराचा जो आहे त्यांचा मान्यतेचा, त्या आधारे प्रादेशिकने म- संच मान्यता दिली आणि त्याच तेरा पदं मंजूर झालेली आहेत.
नाही.
आता हे चौदा पद ह्यात म्हणतात, मग हे कशा आधारे दिले?
हे आता एक एक्स्ट्रा वाढवले. आणि महाराष्ट्रात सर एकोणीस शाळा आहेत. अशा एकोणीस शाळांमध्ये कुठेच वसतिगृह अधीक्षक माध्यमिक विभागाला नाही.
मग दिलं कशा आधारे ही विचारतो. ही आता ह्यांची फसवणूक झाली ना, संस्थेने
हा
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
पसंत केली. ठीक आहे, तुम्ही आज रिझाईन द्या म्हणता, एका पदावर दोन व्यक्ती नाही, ही तुमचं बरोबर आहे तुमचं.
हो, तसं द्या लिखी द्या.
हं.
पण त्यावेळेस त्यावेळेस तत्कालीन जी समाज कल्याण अधिकाऱ्यांनी जे ह्यांना पत्र दिलं कायम, ही फसवणूक नाही का?
हं, हं, हं. हो, बरोबर आहे,
आणि निकाल दिलेल्या कोर्टात देतो ना पुरावा सादर सादर होता पुढे.
बरोबर आहे.
ही फसवणूक आहे का नाही?
तसं
साहेब काय म्हणणार तुमचं?
सर पुढे चौकशी चालू आहे वाटतं.
आहे ती चौकशी मंत्रालयात पण सुरू आहे आणि आयुक्त लेवलला पण आहे.
नाही, मंत्रालयात वगैरे काही सुरू नाही. मी आझाद मैदानाला उपोषणाला बसलो होतो, त्या आधारे ती सुनावणी लागलेली आहे. मी नाही मागितलेला आहे, कार्यालयाकडनं वगैरे काही गेलेलं नाही.
पण ह्यात अधीक्षक कुठं जाहिरात काढली नव्हती त्यांनी
नाही नाही, इथं जाहिरात हे चक्रसिंग जोडीच्या वेळेस झालेली आहे साहेब. मला चौदा वर्ष झाले तर जवळपास मी म्हणजे सरळ सेवा सेवा सातत्यानं पदोन्नती केलेला आहे.
आधी होतं का गवळी करताना?
हो, गवळी म्हणून आहे दोन
आणि
सर काय
हजार अठरा पासून.
मला मला एक सांगा
केलं होतं, दोन हजार एकवीसलाच काय आ- आठ दहा महिन्यासाठी गवळीला ऑर्डर दिली पहिल्यांदा ह्याच्या अगोदर, आणि लगेच तीन अं, एकाच दिवसात तिघा जणांना घेतलं.
नाही सर, अठरा पासून आहे.
म्हणजे गवळीला शिक्षक केलं, ह्यांना अधीक्षक केलं आणि यांच्या जागेवर ह्यांना घेतलं. ही एकाच दिवसात सगळ्या अशा ऑर्डर झालेल्या आहेत एकवीस एकवीसला.
एका वर्षात कसं होतं सर? मी कोर्टात तुमच्या कार्यालयातनं ऑर्डर घेऊन गेली गौडी सरची, ती दोन हजार अठराची आहे.
यांच्यावर हो अठराशे सर,
कसं काय बोलताय तुम्ही असं?
होय ना मग, पण त्यांना अधीक्षक केलं ना, अधीक्षकाचं शिक्षक केलं ना एकवीस
याने पूर्ण पैसे पैसे खातात बघा यांनी. आणि अजून बी यांचा एक विषय मांडतो मी सगळ्यांच्या
आधी आता
मध्ये,
समोर सर,
बरं साहेब, आता
एकवीस किती वर्ष झाले सांगा बरं तुम्ही.
एकवीस मध्ये
बरं आला विषय लक्षात.
संस्थेचा कायमसाठी
पगार गेली कशी तेवढी?
बरं एक मिनिट, ताई ताई ताई
त्याचा विषय नाही, एकवीस
ऐका ऐका संस्थेवर
नाही नाही, हे पूर्ण घरा जाळायचं काम करता ही माणूस.
मध्ये म्हणतोय मी.
यांना साहेब तुम्हाला सांगतो, कायमचा प्रस्ताव सादर झाला होता. पहिल्या प्रशासकीय मान्यताला जे प्रस्तावाला कागदपत्र लागतात ते लावून संस्थेला पोच केलेला प्रस्ताव यांनी. कुठलाही अधिकार, आता साहेब तुम्हाला माहितीच असेल, पहिल्या प्रशासकीय मान्यताला ज्या कागदपत्र लागतात त्याचीच त्रुटी नंतर लावणे योग्य आहे का? का तुमच्या कार्यालयाचं संचिकेला ते नव्हतं?
बरं आता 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 ओ ओ ओ तुम्ही आता नेमकं ते ऐका की शांत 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 घ्या तुम्ही.
तुमच्या कार्यालयाचं संचिकेला होतं ना, पैसे खाऊन कशाला काम करते यांनी?
नेमकं आता ह्यात ह्यांचा जो विषय आहे हा लिगल आहे का? ट्रिब्युनलचा निकाल आहे.
हा, यांचं बंद नाही नसेल तर सांगा तसं साहेबांना बी.
ट्रिब्युनलचा निकाल आहे, परंतु दादा काय आहे, जर संस्थेने प्रस्ताव दिला, कारण नियुक्ती प्राधिकारी संस्था आहे,
प्रस्ताव संस्थाचा आहे ना, आपण त्याचा
हम्म
संस्थेने प्रस्ताव दिला तरच आम्ही मान्यता देऊ शकतो.
संस्था जर प्रस्ताव देत नसेल,
त्यांनी पत्र तर दिलंय, आता मग देतो म्हणून
काय दिले पत्र?
नाही, ही फ्रॉड आहे सर, ही पत्र खाली खाली सांगतो तुम्हाला. हा, ही ही सचिव नाहीत आणि ही लेटर हेड ही नाही, ही लेटर हेड ही नाही.
हे पत्र दिलंय. नाही, त्यांचे आता त्यांनी काय दिलंय, आमचं इलेक्शन चालू आहे सध्या, त्यांचं इलेक्शन चालू आहे, त्यामुळे प्रभारी करून दिलेलं आहे त्यांना.
काय तर पळवाट काढली
नाही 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 हे फ्रॉड आहे. दोन गटात याच्यामध्ये यांनी पैसे घेऊन त्या गटाचं काम करतात फक्त.
करावं लागेल, सुनावणी लागते.
हे पूर्ण फ्रॉड आहे. माझ्याकडे कागदपत्र अवेलेबल आहे.
बरं बरं एक मिनिट थांबा दोन मिनिट.
मी साहेब तुम्हाला कागदपत्र दाखवतो.
त्यांचं म्हणणं संस्थेचे, ऐका ऐका ऐका, आणि जी काय संस्थेवर आहे ती कारवाईचा प्रस्ताव माझ्या अधिकारात नाही. जे काही हे आहे, हा जे काय
त्यांना कारवाई म्हणजे तुम्ही समजा त्यावेळेस अधीक्षक पद नसताना संस्थेनं प्रस्ताव दिला म्हणून समाज कल्याण अधिकारी दिला,
बरं,
हं, हं,
तुमच्याकडे अधीक्षक पद नसताना तुम्ही पद प्रस्ताव कसं काय दिला संस्थेनं?
दिलंच कसं? बरोबर.
हं.
समजा त्यांच्या आधी कोण नाव होतं?
हा, चंद्रसेन गवळी
गवळी.
गवळी. गवळीला समजा अठरामध्ये ऑर्डर दिली किंवा तुमच्या म्हणण्याप्रमाणे एकवीस मध्ये दिली, आठ अठरामध्ये
हं, हं. अठरामध्ये दिली, एकवीस मध्ये त्याला शिक्षक
अठरा मध्ये दिले साहेब.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे ती पदच अस्तित्वात नाही, त्यांच्या म्हणण्याचे पद नाही, ते पद नसताना संस्थेनं अधीक्षकाचा पदाचा प्रस्ताव कसा का सादर केला?
केलं. हं. नाही.
आणि दुसरा बी विषय आहे साहेब यात
हं,
आणि समजा प्रस्ताव सादर केला चुकीचा प्रस्ताव सुद्धा सादर करून गेल्यानंतर परत जिल्हा समाज कल्याण अधिकारी त्याला मान्यता दिली
आपल्या लक्षात आणून देतो मी सगळ्या.
हं.
आणि परत गवळीला शिक्षक नेमलं आणि परत परत इकडं हे केलं.
सगळं फ्रॉड केलंय. तुम्हाला तुमच्यासाठी आले का नाही?
आणि मग हे सगळे ह्याचा सर चौकशी सुरू आहे.
हो साहेब, बरोबर.
प्रादेशिक विभाग उपायुक्त
तर मी माझा पत्र आहे ना, सुनावणी संस्थेलाही
साहेब,
चौकशीसाठीच आलेले होते.
बोलवतो, पत्र देतो आता रितसर यांना, सोडावं विनंती आहे.
दुसरा विषय असा बी आहे, एक विषय लक्षात आणून देतो तुम्हाला. आडेबाई धर्मसिंग हे या ठिकाणी शिक्षिका म्हणून होते.
तेवढं आपल्याकडे करता येईल तेवढं
माझ्यासारखं संच मालकीमध्ये
काय करता येईल मग? काय झालं आठ दिवस झाले,
सुनावणी नाही नाही मी सुनावणी घेतो.
माझं एवढं ऐकून घ्या फक्त.
संस्थेला पत्र देतो नोटीस काढून, त्यांना बोलवतो, त्यांच्यासमोर महिला आहे ते नोंद करून, हा नोंद करून तोपर्यंत जर अठ्ठावीस पर्यंत त्यांचा प्रस्ताव आला तर आपल्याला अडचण येणार नाही.
मार्क सांगा मार्क. नाही त्यांनी प्रस्तावच नाही दिला तर.
नाही सर, नाही येत नाही.
नाही अठ्ठावीसला ते म्हटले तोपर्यंत मी सुनावणी लावतो ना, मी
आणि हे पडवाट आहेत या प्रस्तावाच्या
नाही नाही
सुनावणी लावून माझं पाठवून देतो.
साहेब.
माझं काय म्हणणं आहे, ऐका की
एक एक नियम आहे तुम्हाला सांगतो साहेब.
हा
एकोणीसशे सत्याहत्तर नुसार खाजगी शाळा संहितेचं अनुसूचित ड नुसार नियुक्ती आदेश मिळतंय. एकोणीसशे एक्क्याऐंशी नुसार शासन देत आहे. त्याच्यामध्ये पूर्ण पूर्ण स्पष्टपणे तरतूद आहे. दोन वर्ष दोन वर्ष प्रयोगशाळेतील कालावधी संपेपर्यंत सुरळीत सेवा पार पडली असेल, गांभीर्याची नोटीस नसेल तर तो व्यक्ती कायम समजावा. सीओने आदेश दिलेला यांच्या जिल्हा परिषदेने आडेबाई धर्मसिंग हे हे समायोजन केलंय, यांचं पगारच आहे, त्यांना समायोजन केलंय डायरेक्ट. आणि प्राथमिक विभागात नऊ लोक कंटिन्यू नाही, त्यांना हे पगार कंटिन्यू देतात. आडेबाई धर्मसिंग हे जे व्यक्ती आहेत हे माझ्यासारखं संत समाजमध्ये पद दिसून येत नाही असा मुद्दा काढला होता. त्यांना या जिल्हा परिषदच्या सीओने समायोजन केलंय. काडगावला होती त्यांनी, आता जे के कुर्ला आहेत ते. आणि त्या जागेवरती या संस्थेने दुसराही एक व्यक्ती भरलेला आहे.
उद्या भाषण.
यांचा कार्यालय पैसे घेऊन मॅनेज होऊन पगार काढतंय. मेरा अरुण त्र्यंबक तो व्यक्ती डबल आहे त्या ठिकाणी. सगळी बाळ मांडलेली मी दहा फेब्रुवारीच्या पत्रामध्ये. या पत्रात याच्यामध्ये पूर्णपणे साहेब कोण डुप्लिकेट शिक्षणाचं आहे काय आहे सगळ्या गोष्टीचं मी तिथं चौकशी केली. मग यांच्या माझ्या परिवारासारखं यांच्याही परिवाराला उपाशी मारणार का हे सुद्धा याद्वारे विचारलेलं आहे मी यांना. स्मरणपत्र आहे साहेब, याच्यावरून आता एक पत्र काढलंय साहेबांनी. त्या दिवशी तुमचं बोलणं झालं ना, त्या दिवशी साहेबांनी एक पत्र काढलंय.
आल्यावर
आठवा दिवस हा दादा, काय मार्ग निघते का ते बघावं लागेल.
मग कायदा अस्तित्वात असताना पळवाटा का? आणि कोर्टाचा आदेश समाज कल्याण अधिकाऱ्याला पण आहे, कर्मचाऱ्याला पण आहे आणि संस्थेला पण आहे. मग या ठिकाणी म्हणूनच अधिकाऱ्यानं तात्काळ वेतन देयके या कार्यालयात सादर करावे याला अनुसंगून आताचे अधिकारी त्यांनी बी दिलेला आहे हे. तर मग यांच्या सेवा सातत्य किंवा याचा प्रश्न उपस्थित कुठं? या कर्मचाऱ्याचा या प्रोसेसमध्ये अजिबात कुठलाही संबंध नाही. बरोबर आहे का साहेब? काय संबंध आहे प्रस्तावाचा त्याचा? दोन हजार तेरा मे दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. आतापर्यंत काय कारवाई केली? काहीच नाही. संस्थेचा संबंध आहे तिथं, संस्था आणि कार्यालय, आणि कार्यालय त्या ठिकाणी दोषी आहे, कारण कार्यालयाने कर्मचाऱ्याला उपाशी वाऱ्यावर सोडता येत नाही. जर संस्था लक्ष देत नसेल तर अधिकार आहेत सेवा सातत्य देऊन कंटिन्यू करण्याचा, आणि दिलेलं आहे नऊ पगार, नऊ लोकांचं सेवा सातत्य नाही आणि पगार चालू आहे. कागदपत्र मी कधीही दाखवायला तयार आहे साहेब. हो, नाहीतर सगळ्यांचं बंद करा आणि पूर्ण भ्रष्टाचार बाहेर काढा.
हो, तुमचं जरा थोडं शांत होऊ द्या तुम्ही.
हां,
नाही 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 नाही
नाही, त्यांचं होऊ दे आधी.
तुम्ही थांबा
नाही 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 प्रतिष्ठित व्यक्ती आहे आणि आमचा व्यथा कोणी ऐकायला तयार नाही, म्हणून मी व्यक्त झालो आणि मोकळं झालो साहेब तुमच्या पुढे.
तर अजून व्यक्त व्हा काय व्हायचं असेल तर सगळं ऐकून घेऊ.
नाही साहेब, नाही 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 ही सगळ्या गोष्टीचा असा आहे साहेब, पूर्ण काळापत्र याच्या पलीकडे बी आहे
नाही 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 अजून तुमचं काय तुमच्या मनात ज्या व्यथा आहेत त्या बोला तुम्ही, मी ऐकून घेतो सगळं, परत बोलू आपण.
साहेब. साहेब शाळेवरून काढायचं म्हणल्यानंतरला यांनी गुन्हा नोंद केला, संघटना लावल्या माझ्या विरोधात, पूर्ण नाही ते कुठं ना केला आणि पूर्णपणे त्रास, कुटुंबाला वाडीत टाकणे करणे ही ती पूर्ण. आणि श्रीसागर ईश्वर मल्हारी हा हे मान्यवरांचा असा विषय निलंबित आहेत. कोणत्या कायद्यान्वये यांना विचारा की त्यांच्या सह्या मान्य केल्या. एकीकडे धर्मदाय आयुक्ताला संस्थेमध्ये दोन गट आहेत असं पत्रव्यवहार करायचं, नेमकं नेमकं कार्यकारिणी कुठली ही विचारायचं, आणि एकीकडे निलंबित मुख्याध्यापकाचं कोणत्या संस्थेच्या अध्यक्ष सचिवाच्या पदावर असताना माघार घेतली, निलंबित माघार घेतलं.
तुम्ही आता शांत राहता आता, असं करायचं ऐकलंय तुमचं आता.
बस करा आता, बस करा. बाजाला बाजाला हा बस करा.
थोडस थोडस बरं साहेब.
आता बोलू नका.
तुम्ही आता काय?
नाही
बाजाला बाजाला आता.
की आता संस्थेनं जर अठ्ठावीस प्रस्ताव दिला नाही तर काय सांगा?
त्याच्या आधीच आम्ही सुनावणीला होतो.
नाही ठीक आहे साहेब, आता प्रस्ताव द्या म्हणून जे तुमचं पत्र आहे कमिशनर
हा, मग त्या दिवशी
हम्म.
साहेबांना
तेरा मेचं.
तेरा मे
ठीक आहे, हेच आहे.
न्याय आहे.
हे
पहिलं कारवाईचा प्रस्ताव तयार करा त्याचा.
आता तसं नाही, त्यांनी जर समजा आता वाद आहे संस्थेत किंवा बाकी सगळ्या गोष्टी आहेत, हे जे तुमचं पत्र आहे ह्याच्यावर जर त्यांनी कारवाई नाही केली तर तुम्ही काय करणार?
हम्म.
प्रशासक हा भाग वेगळा, प्रशासक ह्यांच्या प्रकरणात, आता ह्या ताईच्या प्रकरणात आपण बोलतोय तेवढ्या पुरतंच आपण बोलायचं. आता तुम्हाला ही जे आदेश आहे तुम्ही दिलेला ह्याचं पालन नाही केलं म्हणून तुम्ही संस्थेचं काय थांबवू शकता?
हम्म, हम्म. संस्थेवर संस्थेचं ते अनुदान वगैरे थांबवून त्यांची मान्यता रद्दचा प्रस्ताव पाठवतो.
तुम्ही अनुदान जर थांबवा मान्य तर चला आमचा प्रस्ताव.
मान्यता रद्द करून
त्यांचं कसं असतंय आता सगळ्या बाकीच्या पगारी किंवा तुम्ही काहीतरी त्यांचं थांबवल्यावरती काहीतरी मार्क काढतील ना.
हम्म. बरोबर आहे.
चालतं सर.
आणि ह्याच्या बाबतीत एकवीस चुकीच झालेलं आहे सगळं.
हां,
एक एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, तुम्ही समजा एकवीसला चुकीचं केलं म्हणून ह्यांच्याकडून चुकीचं करून घ्यायचं असलं, नाही नाही नाही, ऐका ऐका तुम्ही माझं ऐका, तुम्ही तुमचं ऐकलंय मी.
हा, नाही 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 तसं नाही
एकवीसला अधीक्षकाचं पद नसताना जर त्यांनी अधीक्षाची ऑर्डर दिली असेल आणि जर तुम्ही ह्याला परत तीच कंटिन्यू करा म्हणत असाल तर ती चुकीचं आहे.
बस. नाही नाही नाही, एक एक मिनिट एक मिनिट नाही
जी पद संच मान्यता नाही, ऐका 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 ऐका, जी पद माझं ऐका, तुमचं ऐकलं मी सगळं, जे योग्य आहे ते योग्य आहे आणि जे चूक आहे ते चूक आहे.
बर.
अधीक्षक पदाचा विषय वेगळा तुमचा, अधीक्षक, शिपाई, तुमचं पर्यवेक्षक, हा जो विषय आहे ह्यांचा, ह्यांना जॉईन करून घ्यायचा विषय आहे. तुम्हाला स्कूल ट्रिब्युनल निकाल दिलेला आहे, त्याप्रमाणे तुम्हाला ह्याला जॉईन करून घ्यावं लागेल. त्यांनी जर संस्थेनं प्रस्ताव नाही दिला तर तुम्ही संस्थेच्या पगारी थांबवा सगळ्या. मान्यता रद्द काय एका दिवसात होत नाही. तुमचा प्रस्ताव दिला म्हणजे काय लगेच थोडं होणार आहे. तुम्ही म्हणणार नुसतं मान्यता रद्दचा प्रस्ताव, पगार तर थांबवू शकता कोणी, तुमच्या अखत्यारीत आहे तेवढं करा तुम्ही, तुम्हाला मान्यता रद्द करता येते.
नाही ना, होत नाही.
मग जी होत नाही ती कशाला म्हणाल तुम्ही आश्वासन?
म्हणजे आज घडीला फक्त आपल्याला पगार अनुदान संस्थेचे ग्रंट थांबवणार.
संचालकांना संचालकांना अधिकार
ह्यांना जे अधिकार, ह्यांना मा- पगार थांबवता येते का नाही?
हा
जेवढं तुमच्या अधिकार आहे तेवढंच करा.
चालतं, ठीक आहे.
कधी करता मग तुम्ही?
आजच पत्र देऊन टाकतो.
आज काय पत्र देणार?
एक आता सुनावणीचं ठेवायला सांगितलं होतं
नाही नाही,
सुनावणी जे पत्र
साहेब.
ऐका की
हां, नाही आता त्यांनी एक
दादा काय झालं, त्यांना नाही का करायचं
हो, मला बोलले कवळे सर, म्हणून तुम्हाला बोललो मी बुधवारी
येतात सोमवारी लागले, सोमवारी तुमचं जे म्हणणं आहे तुम्ही म्हटले ना ते दुसरं पण झालं ते पण आपण करू, नोंद घेता येईल. आणि मग तोपर्यंत त्यांना म्हणा तुमचं जे काही म्हणणं आहे ते लेखी मांडा.
साहेब, एकदा सुनावणी झालेली आहे आणि आदेश झालेले आहे, म्हणजे पुन्हा सुनावणी घेणं हे उचित ठरणार नाही.
ज्या वेळेला कारवाई दादा म्हणतात तशी करायची असेल संस्थेवर तर उद्या तुम्ही जसे कोर्टात जाता तसे संस्था पण कोर्टात जाणार.
कारवाई करावं लागेल ना संस्थेवर. आता आता हो का, संस्थेचा वेतन अनुदान थांबवायचं आपल्याला.
त्यावेळेला जर काय झालेलं असेल हा
त्यांचं म्हणणं आहे की सुनावणी घेऊन त्यांनी जर त्या दिवशी प्रस्ताव नाही दिला तर आपण वेतन अनुदान थांबवू.
आणि त्यावर तुमचंही म्हणणं जे आज म्हटले ना ते सगळं मला तिथं द्या, सगळं त्या दिवशी.
आता जे तुम्ही सांगितलं सगळं ते सगळं कागदावर घ्या.
हा.
म्हणजे ते तुम्ही जे सांगितलं सगळ्या गोष्टी कागदावर घ्या. त्या गवळीच्या तुमच्या त्या मान्यता त्यावेळेस
पण सगळंच मांडलेलं आहे यांच्या कार्यालयाने मी, बरं ठीक आहे, पुन्हा मांडू.
अहो आता आता विषय काय आहे, आता त्यांनी काय म्हणते की आम्ही मान्यता रद्द करू. मान्यता रद्द करायचा अधिकार ह्यांचा आहे का? पण होणार बी नाही ती.
नाही नाही, आणि करत बी नाही. त्यांनी खासदार साहेबांनी यांना सांगितलं होतं की बिल पास करू नका, दोन दिवस थांबवलं, तिसऱ्या दिवशी ट्रेझरीमध्ये अजून जाऊन बिल जमा केलं.
मग ठीक आहे, आता आपण काय करू, तुम्ही बुधवारी ह्याची सुनावणी घ्या आणि त्या दिवशी जर त्यांनी प्रस्ताव नाही सादर केला तर त्या दिवशी तुम्ही किंवा आजच पत्र द्या तुम्ही, बुधवारपर्यंत जर प्रस्ताव नाही सादर केला तर तुमचं वेतन अनुदान थांबवण्यात येईल.
चालेल चालेल, आजच देऊन टाक.
आजच देऊन टाकते. त्यांच्या हातात ती गोष्ट त्यांच्याकडून करू.
या ना, या.